कर्जत तालुक्यातील युवा पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्याने संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. हा हल्ला केवळ एक पत्रकारावर नसून तो लोकशाही व्यवस्थेवरच केलेला हल्ला असल्याची तीव्र भावना तालुक्यातील सर्व पत्रकारांनी व्यक्त केली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे हे नेहमीप्रमाणे चारफाटा येथील ठाकरे उपहारगृह येथे चहा पिण्यास गेले होते. घरी परतत असताना कृषी विद्यापीठाच्या जुन्या प्रवेशद्वारासमोर एका अज्ञात व्यक्तीने पत्ता विचारण्याच्या बहाण्यात त्यांना थांबविले. सोबत असलेल्या चार पाच अज्ञातांनी मिळून पत्रकार प्रथमेश कुडेकर व त्याच्या मित्रावर हल्ला चढविला. हा साधा हल्ला नसून यात हल्लेखोरांच्या हातात फायटर, लोखंडी पाईप व धारदार शस्त्रे घेऊन हल्ला केला. या भीषण हल्ल्यात कुडेकर व त्यांच्या मित्राला गंभीर दुखापत झाली. मात्र त्याच्या मित्राने धाडस दाखवून कुडेकर यांचे प्राण वाचविले. काही वेळातच घटनास्थळी जमाव जमा झाल्याने हल्लेखोरांनी राखाडी रंगाच्या मारुती सुझुकी कंपनीच्या वॅगनर कारमधून पलायन केले. या घटनेनंतर पत्रकार क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. कर्जत प्रेस असोसिएशनच्या सदस्यासह ॲडव्होकेट कैलास मोरे, कोंढाणा टाइम्सचे संपादक रमाकांत जाधव, धर्मेंद्र मोरे, लोकेश यादव, सतीश देशपांडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांच्यासह अनेकांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची भेट घेतली. हल्लेखोरांचा लवकरात लवकर तपास करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली असून यावेळी पत्रकारांनी एकमुखाने हल्ल्याचा निषेध केला. कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोराविरोधात भारतीय दंडविधान कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक किरण नवले हे करत असून पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत.